सध्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर वेगळ्या वेगळ्या प्रकारची निवडणूक चालू आहे. त्यातच आपले धाडस संघटनेचे नेते शरदजी कोळीसाहेब व त्यांच्या सहकाऱ्यांनी अकरा तारखेला शिवण्याला मोठी सभा झाली, त्याचं विक विक्रमी सभा झाली. त्यानंतर काल उद्धवजी ठाकरेसाहेब यांची प्रचंड मोठी सभा झाली. त्यामुळं माझे विरोधक अब्दुल सत्तार यांची पायाखालची वाळू घसरली आणि त्यांनी माझा नावाचं एक पत्रक काढलं की सिल्लोडला संभाजीनगर जळगाव रोडवर गेल्या सात आठ महिन्यापूर्वी त्यांनी व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर एक भिंत बांधली आणि व्यापाऱ्यावर अन्याय केला. त्याच्याविरोधात आम्ही आंदोलनं केली, विरोध केला, न्यायालयात ते चालू आहे. परंतु त्यांनी आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून की माझ्यावर आता प्रत्येक समाज नाराज आहे. अब्दुल सत्तारनी जे पंधरा वर्षात आश्वासन दिले होते त्याच्यात प्रत्येक समाज नाराज आहे आणि प्रत्येक समाजाचे मा तिथं राष्ट्रपुरुष पुरुषाचे पुतळे तिथं बसवण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आमचा स्मारक बांधण्याला विरोध नाही, आमचा विरोध फक्त असा होता की व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर आपण भिंत बांधू नका, त्यांना जाण्यायेण्यासाठी मोकळी जागा ठेवा. परंतु काल एक त्यांनी पत्रक काढलं माझ्या विरोधात की महर्षी वाल्मिक ऋषी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाला मी विरोध करू लागलो, परंतु माझा कोणत्याही या स्मारकाला विरोध नाही, माझा त्या स्मारकाला पाठिंबाच आहे, परंतु समाजाचा गैरसमज पसरवण्यासाठी यांनी पत्रक काढलेलं आहे. दुसरं असं की क्रांती सूर्य महाराणा प्रतापका चौक कुठे व्हायला पाहिजे, त्या समाजानं मागणी केली की त्यांच्या भोकरदन रोडवर त्यांचं जे शाळा आहे त्यांच्यासमोर आपलं हे हे व्हायला पाहिजे. जे दुसरं राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं स्मारक भराडी जे चौक आहे तिथं व्हायला पाहिजे, समाजानं मागणी केली आणि समाजाने मागणी केल्यानंतरसुद्धा ते तिथं स्मारक बांधत नाही. एका ठिकाणी एका लाईननी स्मारक बांधण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. पण मी तुम्हाला सांगतो, त्यांनी कुठे बांधायचं ते बांधाव, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आचारसंहिता लागल्यानंतर एक दिवस अगोदर अधिकाऱ्यांना हाताशी धरून ते पत्रक काढलं की आम्हाला इथं स्मारक करायचं आहे. पंधरा वर्षात यांना कधी स्मारकाची आठवण आली नाही, समाजाची आठवण आली नाही. हे अब्दुल सत्तार फक्त स्वार्थापोटी हे काम करू लागले. परंतु स्मारक बांधल्यानंतर आमचं त्यांचं स्वागतच आहे. आपण कोणत्याही स्मारकाला विरोध मी केलेला नाही, म्हणून मी आपल्याला विनंती करतो सगळ्या समाजाला की त्यांच्या भूलथापाला आपण बळी पडू नका, हीच मी विनंती करणार आहे.